नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. भारतीय जनता पार्टी अंजनगाव सुर्जी शहर मंडळकडून मनीष मेन यांच्या नेतृत्वात तहसीलदार सौ पुष्पाताई सोळंके दाभेराव यांच्यासोबत तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा शासनाच्या अहवालानुसार मदत मिळावी व गुरेढोरे यांच्यावर आलेल्या लंपी आजारावर उपाययोजना करण्यात यावा या संदर्भात चर्चा करण्यात आली. त्याप्रसंगी उपस्थित भाजपा शहर अध्यक्ष मनीष मेन, मेळघाट माजी जिल्हा महामंत्री डॉक्टर विलास कविटकर, दुर्गे गुरुजी, गजानन लेंदे, संदीप राठे, विक्रम पाठक, गणेश पिंगे, प्रवीण पटुकले, आशिष टिपरे, देवानंद टाक, कृष्णा गोमासे, गौरव चांदूरकर, हर्षल पायघन, सूरज काळे, सतीश वानखडे, सौरभ जुनघरे, दिनेशजी भावे, निखिल श्रीवास्तव, पंकज श्रीवास्तव, सचिन येवतकर, संदीप चांदूरकर, येवकार काका, सोशल मीडिया निलेश पाटील बारी तसेच आजी माजी भाजपा पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले आहे.